या ठिकाणी मराठ्यांनी, मराठे हजारोंच्या संख्येने गाड्या घेऊन पोहोचलेले आहेत. अहिल्यानगरमध्ये आपण बघू शकतोय. योद्धा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे 6 कोटी मराठ्यांना घेऊन मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. आणि म्हणजे आमचं पैठण झालं, शेवगाव झालं आणि आता आपण अहिल्यानगरमध्ये आपण मनोज दादांच्या स्वागताची जी तयारी बघतोय, माझ्यापासून 30 किलोमीटर पर्यंत ट्रॅफिक जाम आहे. म्हणजे इतक्या गाड्या मराठ्यांनी इथं आलेले असं मला आताच या बांधवांनी सांगितलं. आणि माझ्यापासून आता सध्या दादा मिरी या गावी आहे, माझ्यापासून आपल्यापासून जवळजवळ 30 ते 35 किलोमीटर दादा आहेत तिथपर्यंत, आणि दादाच्या मागे 10 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा. म्हणजे मराठ्यांनी या वेळेला डोक्यात घेतलेलं आहे, वाशीला जेवढे गेलो होतो त्याच्यापेक्षा 4 पट मराठे मुंबईच्या दिशेने निघालेले. हे आपल्यासाठी फार अभिमानास्पद आहे, कारण सगळे म्हणत होते, सगळे आपली मजा घेत होते काय की म्हणे मराठ्यांची हवा संपली. जसा लाठीचार्ज झाला त्यानंतर ते म्हणत होते मराठ्यांची हवा संपली. दादाने एक सभा ठेवली, 14 ऑक्टोबरची सभा, 175 एकर मध्ये 2 ते 2.5 कोटी मराठे आले. त्यानंतर हे पुन्हा म्हणत होते मराठ्यांची हवा संपली, पुन्हा नारायणगडवर मनोज दादाने दाखवून दिली. आता नंतर त्यांना वाटलं निवडणुकीला उमेदवार दिले नाही तर पुन्हा जरांगे पाटलाची हवा संपली. अरे मराठे त्याच्यापेक्षा 4 पट आले. आता एक एक महिन्याचा दाना पाणी सोबत घेऊन आले. आणि हे मराठे आता जीव गेला तरी चालतो पण आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही. आपण पाहू शकतोय तुमचं अहिल्यानगरमध्ये मनोज दादाचं जे स्वागत आपण बघतोय प्रचंड, म्हणजे तुम्हाला दाखवायला अभिमान वाटेल की भला मोठा भला मोठा हार मनोज दादाच्या स्वागतासाठी आहे. आणि पुन्हा म्हणत होते की ये याच्याकडे जेसीबी नाहीये, तर आपण लाईव्ह मध्ये दाखवलं, लाईव्ह मध्ये दाखवलं. आपण पैठणहून निघाल्यापासून आपण बघतोय ओबीसी बांधवांनी जेसीबी मोफत दिले, क्रेन मोफत दिले, मुस्लिम बांधव आपल्या गाड्या नादुरुस्त झाल्या मुस्लिम बांधव मोफत मध्ये करून देत आहेत. ओबीसी बांधव असतील, सर्व बांधव म्हणजे हिंदू मुस्लिम शीख ईसाई आपण जे म्हणतो त्यातले त्यात मराठा, दलित, धनगर, बंजारा, आदिवासी, ओबीसी आपण जे म्हणतो रस्त्याने येताना त्याचा प्रत्यय आला. मनोजदादाच्या पुढे चालण्याचं कारण हे कुठं काय काय व्यवस्था आली आणि अक्षरशः अंगावर काटे येतात. शेवगावला मुस्लिम बांधवांनी पाण्याची नाश्त्याची व्यवस्था केली, तशी जागोजागी आहे. आपल्या या गाड्या ज्या आलेल्या गावखेड्यातून या गाड्यांमध्ये ओबीसी बांधवांचे बांधव आहेत, आपल्यासोबत मुस्लिम बांधव आहेत. म्हणजे हे खरंच कौतुकास्पद आहे. मनोज दादा जातीवाद करत नाही, जातीवाद करतात ते दोन तीन जण जे सोडलेले रोजंदारीवर, ते दोन तीन जण करतात. पण मराठ्यांनी आपल्याकडे जसं सालदार ठेवतो आपण, सालदार ठेवतो ना, सालाने ठेवतो माणसं, तसे हे सालाने ठेवायचे लायकीचे नाही. बरोबर मनोज दादाने काही बैठक ठेवायची किंवा काही निर्णय घ्यायचा.